आपल्याच घरातील त्रास देणाऱ्या लोकांपासून न बोलता अंतर कसे ठेवावे? घर म्हणजे माणसाला मानसिक, शारीरिक आणि भावनिक आधार देणारी जागा असावी. पण कधी कधी हेच घर तिथल्या काही माणसांमुळे तणावाचं केंद्र बनतं. ज्यांच्यावर आपण सर्वात जास्त विश्वास ठेवतो, आई वडील, भाऊ बहीण, सासू सासरे, नवरा बायको किंवा इतर नातेवाईक, तेच आपल्याला जास्त दुखवतात, त्रास देतात. शब्दांनी, वागणुकीने किंवा सततच्या टोमण्यांनी होणारा हा त्रास हळूहळू आतून पोखरत जातो. घर हे जिथं आपल्याला आधार, प्रेम, समजूत मिळायला हवी, तिथेच जर मनाला सलणारे शब्द, टोमणे, तुलना, अवहेलना याचं सावट असेल तर माणूस आतून तुटू लागतो. आणि हे तुटणं फार काळ टिकलं तर मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरही परिणाम करू शकतं. पण मोठा प्रश्न हा असतो की हे सगळं टाळायचं कसं? कारण नातं तोडता येत नाही, भांडण नकोसं वाटतं आणि समोरचं बदलत नाही. अशा वेळी न बोलता अंतर ठेवणं ही एक शहाणपणाची वाट असते. पण हे अंतर म्हणजे अवहेलना नाही, तर स्वतःची मनशांती टिकवण्याची एक युक्ती आहे. चला पाहूया असे काही उपाय जे तुम्हाला तुमच्या घरातील त्रासदायक लोकांपासून न बोलता सुरक्षित अंतर ठेवायला मदत करतील. एक, मनात स्पष्ट सीमा ठरवा. समोरच्याशी न बोलता अंतर ठेवायचं असेल तर आधी मनात स्पष्ट ठरवा की कोणत्या गोष्टी तुम्हाला चालतात आणि कोणत्या नाहीत. उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती सतत तुमच्या निर्णयांवर टीका करत असेल तर मनाशी ठरवा की यापुढे त्यांना तुमच्या खाजगी बाबतीत सल्ला देण्याची संधी द्यायची नाही. तुम्ही जितके शांत राहाल तितके ते लवकर कंटाळून थांबतील. काहीतरी पॉझिटिव्ह बोलून विषय बदलण्याचा प्रयत्न करून पहा. जर कोणी सतत तुमच्या बोलण्यावर टीका करत असेल तर त्यांच्याशी वाद घालण्याऐवजी गोड हसून विषय बदलून टाका. दोन, संवाद कमी पण सभ्य ठेवा. अंतर ठेवायचं म्हणजे मूग गिळून गप्प बसायचं नाही. गरज पडेल तेव्हाच बोला आणि तेही सौम्य शब्दात. हो, ठीक आहे, बघू असे छोटे उत्तर वापरून तुम्ही संवाद मर्यादित ठेवू शकता, ज्यामुळे समोरच्याला वाटत नाही की तुम्ही दुर्लक्ष करताय, पण तुम्हाला त्रासही होत नाही. तीन, आपल्या वेळेचा आणि ऊर्जेचा सन्मान करा. घरात काही लोक तुम्हाला सतत नकारात्मक विचारात गुंतवत असतील तर अशा वेळेचा हिशोब ठेवा. त्यांना देणारा वेळ वाचवून तो स्वतःसाठी, छंदासाठी, मित्रांसाठी वापरा. आपल्या वेळेचं कसं सोनं करता येईल हे बघा. त्यामुळे तुमची मानसिक ऊर्जा वाचेल आणि तुमचं स्वत्व टिकून राहील. चार, अपेक्षा ठेवा पण कमीत कमी. आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांकडून सतत चांगुलपणाची अपेक्षा ठेवणं म्हणजे स्वतःला पुन्हा पुन्हा दुखवण्याची तयारी करणं. त्यामुळे अशा नात्यात अपेक्षा ठेवूच नका किंवा अगदी कमी ठेवा. जितकी कमी अपेक्षा तितकं शांत आयुष्य.
पाच, त्यांच्या वागण्याला वैयक्तिक पातळीवर घेऊ नका. कधी कधी काही लोकांचे टोमणे, उपरोध किंवा तिरस्कार हे त्यांच्या स्वतःच्या दुःखाचं किंवा असंतोषाचं प्रतिबिंब असतात. त्यामुळे ते जे बोलतात ते तुमच्याबद्दल नसतं, ते त्यांच्या अंतर्गत संघर्षाचं प्रतीक असतं. हे लक्षात ठेवा आणि अशा वागण्याला वैयक्तिक न समजता मन शांत ठेवा. सहा, स्वतःची प्रतिक्रिया नियंत्रित करा. आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांवर ओरडणं, त्यांच्याशी भांडणं, रडणं हे सर्व त्यांच्या हाती लागलेला विजय असतो. त्यांचा हेतूच हा असतो की तुम्ही चिडावं, भांडावं. अशा वेळी तुम्ही शांतपणे, संयमाने वागलात तर तुम्ही तुमचा आत्मसन्मान टिकवता आणि तुमच्यावर त्या गोष्टीचा काहीच परिणाम होत नाही असं त्यांना वाटेल आणि ते तुम्हाला त्रास देणं बंद करतील. त्यांना तुमचं मानसिक नियंत्रण घ्यायची संधीच देऊ नका. सात, इमोशनल डिटॅचमेंट सराव करा. भावनिकदृष्ट्या जेव्हा तुम्ही कोणत्याही व्यक्तीकडून फार अपेक्षा ठेवत नाही, त्यांच्या बोलण्याचा किंवा वागण्याचा तुमच्यावर परिणाम होऊ देत नाही, तेव्हा त्यांचं अस्तित्व तुमच्यासाठी सौम्य होतं. हे भावनिक अंतर हे तुमचं मानसिक आरोग्य टिकवायला फार उपयुक्त ठरतं. आठ, समोरच्याची माफी मागण्याची वाट बघू नका. कधी कधी घरातील एखादी व्यक्ती तुम्हाला मनापासून दुखावते, पण माफी कधीच मागत नाही. अशा वेळी माफी मागायची वाट बघणं म्हणजे स्वतःच्या जखमांवर मीठ चोळणं. त्याऐवजी तुम्हीच मनात त्या प्रसंगावर पडदा टाका आणि पुढे चला. यामुळे तुम्हाला मानसिक मुक्तता मिळेल. नऊ, वेळोवेळी स्वतःलाच भेटा. दररोज काही वेळ स्वतःसाठी राखून ठेवा. ध्यानधारणा, योगा, वाचन, एखादा छंद, एकटं फिरणं हे वेळ स्वतःलाच समजून घेण्यासाठी वापरा. जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहता तेव्हा घरातील लोकांचा त्रास तुमच्या मनावर कमी होतो आणि त्रास देणारी व्यक्ती विचार करते की आपण एवढा त्रास देऊनही ही व्यक्ती एवढी शांत, आनंदी कशी काय. दहा, कधी कधी थोडं अज्ञान हेच शहाणपण. काही लोक मुद्दाम तुमच्या भावना दुखवण्यासाठी टोचणारे शब्द वापरतात. अशा वेळी ऐकूनही न ऐकल्यासारखं करणं किंवा कळलंच नाही असं दाखवणं ही एक अत्यंत चतुर आणि शांतता राखणारी युक्ती आहे. हे स्मार्ट इग्नोर तुमचं मनही चालवतं आणि नातंही. अकरा, संवाद दुरून साधा. जर त्या व्यक्तीसोबत पूर्णपणे बोलणं टाळणं शक्य नसेल तर संवाद दुरून ठेवा. म्हणजे शक्यतो फोनवर, मेसेजवर किंवा तिसऱ्या व्यक्तीद्वारे आवश्यक गोष्टी पोहोचवा. थेट संवाद कमी झाला की मनावरचा ताणही कमी होतो. बारा, त्यांचं नियंत्रण स्वीकारू नका. अनेकदा घरातले त्रासदायक लोक तुमच्या निर्णयांवर, वागणुकीवर, सवयींवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्ही सौम्यपणे, ठामपणे त्यांना सांगू शकतात, मी माझं ठरवलंय आणि मी तेच करणार. ते मान्य करतीलच असं नाही, पण हळूहळू त्यांना तुमचं स्वातंत्र्य जाणवेल. ते तुमच्या आवडीनिवडींना नापसंत करतील, पण मला ते आवडतंय असं सौम्यपणे सांगू शकता. तेरा, सकारात्मक लोकांशी मैत्री वाढवा.
घरात नकारात्मक वातावरण असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला सकारात्मक लोकांची गरज असते. मित्र, सहकारी, नातेवाईक किंवा एखादा गुरु यांच्या सहवासात राहिलात की घरातल्या त्रासदायक गोष्टींपासून मानसिक विश्रांती मिळते. चौदा, आपण त्यांना बदलू शकत नाही हे स्वीकारा. आपण कितीही प्रयत्न केले तरी काही लोक कधीच बदलत नाहीत. तेच वाईट बोलतात, तेच वाईट वागतात. त्यांना बदलण्याचा प्रयत्न करत राहणं म्हणजे स्वतःला त्रास देणं. त्याऐवजी हे स्वीकारा की मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकतो, त्यांच्यावर नाही. हे स्वीकारणं म्हणजे निम्म समाधान, स्वतःसाठी घेतलेली शांततेची वाट आहे. त्रासदायक लोकांपासून न बोलता अंतर ठेवणं म्हणजे नातं संपवणं नाही, तर स्वतःच्या शांततेसाठी घेतलेलं एक परिपक्व, समंजस पाऊल आहे. या उपायांनी आपण संवाद टाळू शकतो, अपेक्षा कमी करू शकतो, भावनिक अंतर ठेवू शकतो आणि मनशांती वाढवू शकतो. हे सगळं नातं न तोडता, न भांडता. महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करताना आपण कोलमडून न जाता स्वतःला अधिक मजबूत, सजग आणि समजूतदार बनवत असतो. मित्रांनो, घरातील लोकांकडून त्रास होणं हे दुःखद आहे, पण त्यातून बाहेर पडणं शक्य आहे. तेही कोणावरही ओरडून नाही, रागावून नाही, तर शांतपणे, शहाणपणाने, आत्मसन्मान जपत. जगाला बदलायचं असेल तर पहिला बदल स्वतःपासून सुरू होतो. मौनात सामर्थ्य आहे, अंतरात शांतता आहे आणि संयमात विजय आहे हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.